नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल, रब्बी हंगाम दोन हजार तेवीस असेल, खरीप हंगाम दोन हजार तेवीस असेल, तसेच रब्बी हंगाम दोन हजार चोवीस असेल, या संदर्भात काही महत्त्वाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस संदर्भात सांगायचं झालं तर गेल्या सव्वीस तारखेला दहाव्या महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस साल या दिवशी बऱ्याच शेतकऱ्यांना ज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे स्टेटस हे म्हणजे क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड पहिले असं दाखवत होते, त्या शेतकऱ्यांचे स्टेटस चेंज होऊन तिथं त्यांना रक्कम दाखवायला सुरुवात झालेली होती आणि ती रक्कम त्या शेतकऱ्यांना वितरित देखील झालेली होती. मित्रांनो, असेच ज्या त्याच्यानंतरचे जे काही शेतकरी होते, अजूनपर्यंत काही शेतकऱ्यांचे स्टेटस हे क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असं दाखवत आहे. मित्रांनो, हे जी सव्वीस तारखेला ज्या ज्या शेतकऱ्यांच्या रकमा जमा झालेल्या आहेत त्यामध्ये असेही काही शेतकरी आहेत की त्यांची म्हणजे त्यांना जितकी रक्कम मंजूर झालेली होती, म्हणजे त्यांच्या पेएबल क्लेम अमाऊंटमध्ये जितकी रक्कम दाखवत होतं तितकी रक्कम त्यांना जमा झालेली नाही. काही शेतकऱ्यांना पन्नास टक्के रक्कम रक्कम जमा झाली, काही शेतकऱ्यांना तीस हजार रक्कम म्हणजे मंजूर झालेली होती, तर काहीला बारा हजार रुपये खात्यामध्ये पडले, तर काहीचे अठरा हजार रुपये बाकी राहिले. तर तिथं त्यांना एक मेसेज येतो आहे, तिथं येते pending premium subsidy by state government, म्हणजे स्टेट या म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून तुमचा जो हप्ता आहे तो श म्हणजे कंपनीला देण्यात आलेला नाही आहे, म्हणून ती रक्कम आतापर्यंत तुम्हाला वितरित करण्यात आलेली नाही. जशी राज्य सरकारच्या माध्यमातून ती रक्कम म्हणजे पीक विमा कंपनीला वितरित करण्यात येईल तेव्हा तो राहिलेला जो पीक विमा आहे तो पीक विमा तुमचा जमा होणार आहे. मित्रांनो, आता हे जे सव्वीस तारखेला जमा झालेले जिल्हे होते त्यामध्ये मग बुलढाणा जिल्हा असेल, त्याच्यानंतर वाशिम जिल्हा असेल, त्याच्यानंतर अकोला असेल, वाशिम असेल, त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा असेल, त्याच्यानंतर बीड जिल्हा असेल, या जिल्ह्यातील स्टेटस हे चेंज होऊन त्या शेतकऱ्यांना रक्कम वितरित झालेली होती. मित्रांनो, आता रब्बी हंगाम दोन हजार तेवीसबद्दल अजून बऱ्याच जिल्ह्यातील स्टेटस हे क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असं दाखवत आहे. काही जिल्हे असतील ज्यामध्ये बीड असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांचे स्टेटस हे चेंज होऊन त्यांना तिथं रक्कम दाखवायला सुरुवात झालेली आहे आहे आणि काही शेतकऱ्यांना त्यातली रक्कम जमा व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. तुम्ही ज जर दोन हजार तेवीस असेल, दोन हजार चोवीस असेल चा पीक विमा भरलेला असेल तर आपलं स्टेटस चेक करून बघा. जर तुमचं स्टेटस चेंज झालेलं असेल आणि तुमच्या स्टेटसमध्ये जर का पेयाबल क्लेम अमाऊंट या रकान्यापुढं जर का तुम्हाला रक्कम दाखवत असेल तर ती रक्कम तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही शेतकऱ्यांनी सोयाबीन असेल, तूर असेल, कपाशी असेल अशा वेगवेगळ्या पिकांचा पीक विमा एक सोबत भरलेला होता. तर काही शेतकऱ्यांना त्यातील सोयाबीन पिकाचा पीक विमा मिळाला तर तुरीचा पीक विमा मिळालेला नव्हता. तर मित्रांनो, आता या नवीन याच्यामध्ये अपडेटमध्ये आता जे तूर पीक असेल त्या तूर पिकाचा देखील तुमचा स्टेटस अपडेट व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तिथं तुमची जी पॉलिसी असेल ही सोयाबीनची पॉलिसी वेगळी दाखवतं, त्याच्यानंतर तुमचं जर का तुरीचं असेल तुम्ही भरलेला पीक विमा तर त्याची पॉलिसी वेगळी दाखवतं, म्हणजे त्या पॉलिसीमध्ये एक दोन आकड्याचा फरक असतो. तर तुम्ही तुमचं स्टेटस चेक करून बघा की तुमचं तूर पीक असेल, त्याच्यानंतर कपाशी पीक असेल, जो काय तुम्ही पीक विमा वेगवेगळ्या पिकाचा भरलेला होता त्याचं स्टेटस चेक करून बघा. तुमचं देखील स्टेटस चेंज होताना तुम्हाला दिसेल किंवा आणि नसेल झालं तर लवकरच ते स्टेटस देखील तुमचं चेंज होणार आहे. कारण आता बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं स्टेटस हे तुरीचं असेल, कपाशीचं असेल, हे परत एकदा चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांना तिथं चेंज होऊन रक्कम देखील दाखवायला सुरुवात झालेली आहे. ज्या पद्धतीने त्यांनी अर्ज केलेला होता पीक विम्याचा त्या पद्धतीमध्ये आठ हजार, दहा हजार, तसे न त्याच्या त्याच्यानंतर चार हजार, पाच हजार अशा पद्धतीनं त्या शेतकऱ्यांना तुरीचा पीक विमा मंजूर होत आहे. तुमचा देखील पीक विमा मंजूर झाला की नाही झाला हे तुम्ही तुमचं स्टेटस चेक करून नक्की बघा. चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.